Satara जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही भारतातील विविध जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमधील एक महत्त्वाची जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. भारतातील अनेक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत सर्वाधिक चांगला परफॉर्मन्स असणारी व अत्यंत कार्यक्षम अशा प्रकारची ही बँक आहे. या बँकेत सध्या क्लर्क व शिपाई भरती करिताची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सन 2024 मधील या पदभरतीमध्ये एकूण 323 पदांची भरती ही केली जाणार आहे. आज आपण या पदभरतीच्या अनुषंगाने माहिती घेणार आहोत. Satara जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने जाहीर केलेल्या पदभरतीच्या अनुषंगाने दोन महत्त्वाच्या पदांची भरती केली जाणार असून त्यामध्ये कनिष्ठ लेखनिक 263 पदे, कनिष्ठ शिपाई 60 पदे. यामधील कनिष्ठ लेखनिक या पदांसाठीची पात्रता, शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेचा पदवीधर व MSCIT course उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. याकरिता 31 जुलै 2024 रोजीची वयोमर्यादा किमान 21 व कमाल 38 वर्ष असणे आवश्यक आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार अर्ज करू शकत असला तरी वाणिज्य पदवी व पदव्युत्तर असल्यास त्यास प्राधान्य दिले जाणार आहे. बँकिंग क्षेत्रातील कामकाजाचा अनुभव असल्यास, इंग्रजी मराठी टंकलेखन किंवा लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण असल्यास त्या विद्यार्थ्यास देखील प्राधान्य दिले जाणार आहे. कनिष्ठ लेखनिक पदाबरोबरच कनिष्ठ शिपाई या पदासाठी देखील 60 पदांची भरती केली जाणार असून त्यासाठीची शैक्षणिक पात्रता किमान 10वी उत्तीर्ण असणे व त्याबरोबरच इंग्रजी व संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. या पदासाठीची वयोमर्यादा ही किमान 18 वर्ष व कमाल 38 वर्षे ही निर्धारित करून देण्यात आलेली आहे. कनिष्ठ लेखनिक पदासाठी प्रोबेशन कालावधीमध्ये 14,000 रुपये प्रतिमहा तर शिपाई पदासाठी 10,000 रुपये प्रतिमहा इतके वेतन दिले जाईल. या पदांसाठी अर्ज करण्यासाठी परीक्षा फी ही 590 रुपये इतकी असून ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची अंतिम मुदत 21 ऑगस्ट 2024 ही आहे. या पदासाठी ऑनलाईन अर्ज करण्याकरिता स्क्रीनवरती दिसत असलेल्या वेबसाईटवरती ऑनलाईन प्रवेश फॉर्म उपलब्ध असून तो प्रवेश फॉर्म आपण विहित मुदतीत म्हणजेच 21 ऑगस्ट 2024 पूर्वी 5 वाजेपर्यंत हा ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक आहे. या पदासाठीची पदभरती परीक्षा घेतली जाणार असून ही 90 गुणांची 90 मिनिटांची बहुपर्यायी ऑनलाईन परीक्षा असेल. या परीक्षेसाठी गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान व बुद्धिमापन चाचणी असे एकूण 8 वेगवेगळे विषय या परीक्षेसाठी असतील. या विषयाच्या अनुषंगाने बहुपर्यायी प्रश्न हे विचारले जातील. ही परीक्षा सर्वसाधारण सर्व विषयाच्या बाबतीत मराठी माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. तथापि इंग्रजी या विषयासाठी इंग्रजी हेच माध्यम असेल. मात्र या सर्व विषयांची परीक्षा मल्टिपल चॉईस म्हणजेच बहुपर्यायी या प्रकारामध्ये होईल आणि या परीक्षेकरिता 90 गुण असतील व त्याकरिता एकूण 90 मिनिटांचा कालावधी हा निर्धारित करून दिलेला असेल. जे उमेदवार ऑनलाईन मल्टिपल चॉईस परीक्षा देतील त्यामधील गुणानुक्रमे येणाऱ्या उमेदवारामधील एका पदाकरिता 3 याप्रमाणे कॅन्डिडेट्स मुलाखतीसाठी शॉर्टलिस्ट केले जातील. कनिष्ठ शिपाई या पदाकरिता 10 मार्काची थेट मुलाखत घेतली जाईल, तर कनिष्ठ लिपिक या पदासाठी 5 मार्कांसाठी मुलाखत व 5 मार्क्स हे वेगवेगळ्या विषयामधील विशेष ज्ञान किंवा पदवी बाबत असेल, ज्यामध्ये वाणिज्य, बँकिंग, कृषी, कायदा, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, शास्त्र, व्यवस्थापन या विषयामधील पदवी असल्यास 1 मार्क, JIB किंवा CAIB pass असल्यास 1 मार्क, टॅली किंवा ॲडव्हान्स टॅली झालेले असल्यास 1 मार्क, बँकिंगमधील किमान 3 वर्षाचा अनुभव असल्यास 1 मार्क, प्रकल्पग्रस्त असल्यास 1 मार्क व मुलाखतीसाठी 5 मार्क्स अशी या 10 गुणांची वाटणी असेल. यानुसार परीक्षेमध्ये मिळालेले 90 गुण व मुलाखतीमधील 10 गुणांचे 100 मध्ये रूपांतर करून त्यासाठी पदभरतीकरिता मेरिट लावले जाईल व त्याच्या आधारे उमेदवारांची अंतिम निवड यादी तयार करून या बँकेच्या वेबसाईटवरती प्रसारित केली जाईल.
या भरती परीक्षेच्या अनुषंगाने Dhananjayrao Gadgil College of Commerce Satara या महाविद्यालयातील बँकिंग स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राद्वारे Satara DCC Bank भरती परीक्षेकरिता मार्गदर्शन वर्ग सुरू करण्यात येत आहेत. या मार्गदर्शन वर्गाकरिता प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून 26 ऑगस्ट ते 5 ऑक्टोबर या कालावधीत या भरती परीक्षेसाठी आवश्यक असणारे मार्गदर्शन केले जाणार आहे. केंद्रात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना online test, computer, study room, classroom, books and journals यासारख्या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या बॅचकरिता ऑनलाईन प्रवेश फॉर्म भरण्याकरिता स्क्रीनवरती दिसत असलेल्या वेबसाईटवरती जाऊन आपला ऑनलाईन फॉर्म भरणे हे आवश्यक राहील. बँकिंग क्षेत्रातील करिअरकरिता आपण जरूर या बँकिंग स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा लाभ घ्यावा. धन्यवाद.